नमस्कार, Bahujan Awaj News channel Solapur. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त देगाव येथे वृक्षारोपण. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी तरुण मंडळ देगाव येथील तरुणांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण करून समाजापुढे एक नवीन उपक्रम राबवले. सध्याला सगळीकडे वृक्षतोडीचे प्रमाण वाढत आहे. जागतिक पातळीवरती पाहता वृक्षतोडीचे प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे पृथ्वीचं तापमानसुद्धा वाढलेलं आहे. त्याचे विचार करून देगाव येथील तरुणांनी नवीन आगळावेगळा असा उपक्रम राबवून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त वृक्षारोपण केले. यावेळेस सुधाकर काळे, बाळासाहेब कचरे, महेश कचरे, महेश चौरे, सागर आडके, संदीप हुंडेकरी, योगेश भोसले, रोहन राजगुरू, भागवत कचरे, समर्थ जगताप, लोकेश कांबळे, रवी हुंडेकरी, सोन्या चौगुले, भारत चौरे इत्यादींनी वृक्षारोपण करण्यास परिश्रम घेतले.